नमस्कार सर, मार नाम कोमल लाडे, म वर्ग 7वी शिकूचू. म जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी, ये शाळा मुख्यमंत्री. सर, हम प्रथमच आज जिल्हा परिषद भरणी आज आयचा आणि पहिली बार हम देखेचा आणि ई अतरी मोठी इमारत देखन हमेन घणो आनंद व्यो आणि हमेन वाटो की अतरी मोठी इमारत हम आज देखने आयचा करन. आणि हमेन एक मॅडम आरोग्य विषयी सुद्धा माहिती के लागी. आणि हम जना देखे हम जेवढी पर रेते जना जेर पद हेतो वोच वो खुर्ची बेस रेते. आणि हमेन कॅम्प म्हणजे काई वर विषयी सुद्धा एक सर माहिती के लागो, पण उ जे सर वर अधिकारी हेतो, how sir हेतो कोनी तो हमेन दुसरो सर अधिकारी हेतो, पण उ सर सुद्धा वो खुर्ची बेसो कोनी, कारण की मन कळगो की आपण खुर्ची कतरी किंमत रचा. आणि वो आपण जर शिक्षक हेऊन आपण शिक्षकेरीच खुर्ची बेस सकाचा, आपण मुख्याध्यापकेर खुर्ची बेस सकानी, कारण की वो आपण खुर्ची रेनी. हाई कळो आणि मन कळो की मारेम जिद्द आवगी की म सुद्धा असो काहीतरी बनू सकूचू. आणि तम अतरी हमेन अतरी आज माहिती दिने. आणि सर, तमेन जर वृक्षेर आवड छ, जूच हमेन सुद्धा, मन सुद्धा वृक्षेर व पुस्तकेर सुद्धा आवड छ. म वेगवेगळे पुस्तक वाचूचू. आणि मारे सर सुद्धा मन पुस्तक, मन जना म पहिली हेती हमार शाळा वाचनेर आनंद सोहळा आवच. म पहिलीती, जना शाळा पहिली माई गीती तो म मार भेनेसोबत सुद्धा मन पहिलीती वाचनेर आवड छ आणि म पहिलीतीच वाचनेर आनंद सोहळा जाऊचू. आणि सर, हमेन तमारकंती घण प्रेरणा मळी आणि आपण खुर्ची कतरी किंमत रच हाऊ सुद्धा मन तमारकंती कळो की आपण खुर्ची कतरी किंमत करेन चाव हाई कळगो. आणि आपण जे पद रच वोच खुर्ची आपण बेस सकाचा, आपण दुसरे खुर्ची बेस सकानी, हाई सुद्धा यात मन हाई कळो. आणि आपण जर स्वतः कमा मेले तो आपण खुर्ची बेस सकाचा. आणि हम आजी हम प्राणी विषयी सुद्धा हमेन एक सर घणो आचो माहिती केला. आणि जर सिंह, वाघ उंदून सुद्धा काही हे तो वोच उंदून बचा सकत वो. आणि जर एखादे जर बळद बोलेन तो वो उंदून काही हेगोच तो आपण कळेनी, कारण की वो बोलेनी कारण. पण आपण जर काही हेगो तो आपण लगे के सकाचा की मार माथो दुखरोच, मार पेट दुखरोच, पण बळद के सकेनी तो डॉक्टर, मोठे मोठे जनावरेन आपण दवाखानेम ला सकानी. जे सारू डॉक्टर वो सर केला की हमेन स्वतःनच वत जावं लागच आणि उंदून बचावं लागच. आणि तमारकंती घण जास्त हमेन प्रेरणा मळी सर. म मुख्यमंत्री ये नातेती तमेन हमार शाळामा आमंत्रित करूचू आणि तम हमार शाळामा नक्की आवा अशी विनंती करूचू. धन्यवाद.